कोण आहे मी? चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणारं गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झाले सांगत असेल, तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगतं. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा, माणूस शिका.